गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विरामचिन्ह या घटकाचा भाग दुसरा पाहत आहोत. विरामचिन्ह याचा भाग दुसरा. आपण आधीच्या इयत्तांसाठी हे घटक केलेले आहेत आणि याचा एक भाग सुद्धा केलेला आहे. त्या भागामध्ये आपण हे सगळे चिन्ह कशासाठी वापरतात हे व्यवस्थित बघितलेलं आहे. आजच्या भागाचा आपला मुख्य उद्देश आहे त्यावरचे प्रश्न हाताळणं. इयत्ता आठवी, सातवी, सहावी, पाचवी या इयत्तांना प्रश्न कसे येतात ते बघणं. ठीक आहे, प्रश्नांची जी लेवल आहे ती फारशी अवघड नाही आणि विशेष करून हा जो भाग आहे हा आठवीमध्ये इंग्लिश माध्यम, जे इंग्रजीचं माध्यम आहे त्या विद्यार्थ्यांना विचारला जातो. मराठी माध्यमामध्ये विरामचिन्ह हे प्रश्न म्हणून येत नाहीत, ते पॅराग्राफमध्ये समाविष्ट असणारे याच्यात येतात. ठीक आहे, म्हणजे याचा स्वतंत्र प्रश्न हा सातवी, आठवी, सहावीला येतो इंग्लिश मीडियमला आणि मराठी माध्यमाच्या स्कॉलरशिपमध्ये आठवीला हा घटक नाहीये, सरळ सरळ नाही, पण तो इतर प्रश्नात समाविष्ट आहे. ओके, म्हणजे इतर प्रश्नात समाविष्ट असण्यासाठी तुम्हाला हा घटक करावाच लागणार आहे. ओके, चला, हा घटकाचा पहिला भाग बघितला नसेल तर तो आधी बघा, छोटाच भाग आहे, याच्या आधीच आहे तो प्लेलिस्टमध्ये, तो बघा आणि नंतर हा भाग बघा, कारण यात आपण प्रश्न घेणार आहोत. त्याच्या आधी चिन्ह समजून घ्या. मी चालता चालता फक्त नाव वाचतो आणि त्यांची चिन्ह समजावून सांगतो, उजळ उजळणी करू मग पुढे जाऊ. बघा, विरामचिन्हांमध्ये महत्वाचे लेखनासाठी आपण जे बोलतो ती भाषा असते. भाषा ही संस्कृत भाष या शब्दापासून तयार झालेली आहे. तो शब्द आहे भाष. हे जे काही धातू साधित आहे याच्यापासून भाषा हा शब्द तयार झाला. भाषा बोलली जाते, बोलताना थांबे घेतले जातात, पॉज घेतले जातात, त्याला विराम म्हणतात. लिहिताना मात्र आपण थांबलो हे समजून सांगण्यासाठी आपल्याला चिन्ह वापरावं लागतं. ठीक आहे, मग ते पॉज असतील, प्रश्न असतील, उद्गार असतील, हे सगळं सांगायला आपण काही चिन्ह लिपिबद्ध केलीत, म्हणजे आपण याची लिपी तयार केलेली आहे. ठीक आहे, आपण जी लिपी वापरतो ती देवनागरी लिपी आहे. मग या देवनागरी लिपीमध्ये आपल्याला जे चिन्ह हवे आहेत ते चिन्ह किंवा कुठले आहेत ते आता आपण समजावून घेऊ. ओके, चला, पहिलं चिन्ह आहे पूर्णविराम, ज्याला आपण इंग्लिशमधून फुल स्टॉप म्हणतो. ठीक आहे, याला फुल स्टॉप म्हणतो, इथं मार्क करतो बघा, पूर्णविराम, वाक्य संपलं की दिला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर अर्धविराम, वाक्य संपलेलं नाही, त्याचं बोलणं चालू आहे आणि ते आपल्याला काय करायचे, छोटी छोटी दोन वाक्य आहेत, छोटी छोटी दोन वाक्य, गड आला पण सिंह गेला. मग इथं पण हा शब्द उभयान्वयी अव्ययाने जोडायचा असतो, त्यावेळी हे वापरलं जातं अर्धविराम. ओके, <coughs> त्यानंतर जेव्हा आपण काही गोष्टींची यादी करतो, बोलताना आपण म्हणतो मी आंबा, चिकू, केळी, बा सीताफळ हे पदार्थ आणले. मग एक एक शब्द आपण वाढतो, ती यादी आपल्याला मार्कआउट करताना आपण काय करतो, कॉमा वापरतो, त्याला स्वल्पविराम म्हणतात. ओके, स्वल्पविराम. ठीक आहे. नंतर जेव्हा चौथा चिन्ह आहे अपूर्ण, म्हणजे मी समजा तुम्हाला उदाहरण दिली, एक प्रश्न दिला, खालील उदाहरणे सोडवा, क्रिया संपली का? नाही, तिथून पुढे ती सुरू झाली, क्रिया सुरू झाली. परत एकदा सांगतो बघा, वाक्य सांगितलंय खालील उदाहरणे सोडवा. मग मी ज्यावेळी असं लिहील खालील उदाहरणे सोडवा, या सोडवा शब्दानंतर मी हे दोन चिन्ह वापरेल, ह्याला म्हणणार अपूर्ण विराम, याला म्हणणार अपूर्ण विराम. म्हणजे तिथून पुढे कृती चालू झाली. काय चालू झाली? कृती चालू झाली. आलं लक्षात? मग कृती सुरू झाली ती तुम्ही करा हे सांगण्यासाठी, किंवा पुढची कृती बाकी आहे ते सांगण्यासाठी अपूर्ण विराम. ठीक आहे. वाक्यात प्रश्न असेल, तुझं नाव काय, ओके, तू कितवीला आहेस, या वाक्यात दोन प्रश्न होते, तुझं नाव काय इथे येईल प्रश्नचिन्ह, तू कितवीला आहेस तिथे येईल प्रश्नचिन्ह. ठीक आहे. मग त्याच्यानंतर अरे बापरे केवढा मोठा साप, अरे बापरे केवढा मोठा साप, मग अरे बापरेच्या तिथे येईल उद्गार चिन्ह आणि केवढा मोठा साप शेवटी येईल उद्गार चिन्ह. ठीक आहे. म्हणजे आपण ज्यावेळी असा शब्द वापरतो बाप रे, तर इथे येते उद्गार चिन्ह. ओके. त्याच्यानंतर मग एकेरी अवतरण चिन्ह. आता बघा, एक व्यक्ती बोलते, संवाद सुरू आहे, दोन व्यक्तींमध्ये संवाद सुरू आहे. तो काय म्हणाला, राम म्हणाला की रावणाला शिक्षा व्हायलाच हवी. मग राम म्हणाला किंवा राम म्हणाले, इथून पुढं जे वाक्य असेल त्यांच्या तोंडचं ते अवतरण चिन्हात येईल, एकेरी अवतरण चिन्हात येतं. ठीक आहे. मग ते चिन्ह अशा पद्धतीने दिलं जातं. ठीक आहे. पुढे त्या संवादामध्ये जर मोठा संवाद असेल तर त्याच्यामध्ये दुहेरी अवतरण चिन्ह सुद्धा वापरले जातात, दोन व्यक्ती बोलत असतील. ठीक आहे. मग बघा, दुहेरी अवतरण चिन्ह हे जेव्हा स्वतः बोलतो तेव्हा, ओके, तेव्हा वापरले जातात. पुढचे त्यानंतरच आहे हे दुहेरी अवतरण चिन्ह, म्हणजे इकडून दोन आणि इकडून अशा पद्धतीने दोन. ठीक आहे. संयोग चिन्ह, याला मी आधी पण उदाहरण सांगितलं होतं. आपण लिहित आहोत, लिहायला हा शब्द आपल्याला तोडायचा आहे, म्हणजे ओळ आपली संपली आणि खाली शब्द लिहायचा आहे. मग आपण इथं असा ओळ शब्द इथं असा डॅश मारू छोटा आणि खाली शब्द लिहू. अपूर्ण राहिलेला शब्द अर्धवट आहे हे दाखवायसाठी त्यांचा संयोग दाखवताना संयोग चिन्ह वापरतात. ओके, हे चिन्ह संयोग. त्यानंतर अपसरण चिन्ह. अपसरण वाक्यानंतर पुढे कृती चालू झाली, हा त्याच्या त्याचं स्पष्टीकरण द्यायचंय, बोलता बोलता मालिका तुटली तर तिथं वापरतात डॅश, याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो डॅश. ठीक आहे. ओके, मी तुला नक्कीच सांगतो, तिथं तो थांबलाय पण तो डॅश दाखवतो, पुढचं सांगणार आहे.
अशा प्रकारे साधारण दहा अवतरण चिन्ह आपल्याला वापरायची, विरामचिन्हे. ओके, म्हणजे विश्रांती घ्यायची. आता आपण पुढे बघू. मी इथं दोन प्रश्न लिहिलेत, प्रश्न सोपे आहेत, तुम्हाला सोडवायचे असतील तर व्हिडिओ पॉज करा आणि सोडवा. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी उद्गार चिन्ह ओळखा. पुढीलपैकी कोणतं उद्गार चिन्ह आहे? कोणतं उद्गार चिन्ह आहे पुढीलपैकी? मग बघा बरं, हे आहे का? नाही, हे तर प्रश्न चिन्ह आहे, हे नाही. त्याच्यानंतर हे एक दांडी आणि इथं टिंबा आहे, हे आहे का? यस, हे आहे उद्गार चिन्ह. ओके, हे काय आहे? हा आहे अर्धविराम, हे पण नाही. आणि हे आहे दुहेरी अवतरण चिन्ह, हे पण नाही. ओके, दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे इकडून दोन दिलेत आणि इकडून दोन दिलेत. ओके, ते पण नाही. पुढचं आलाय प्रश्न लक्षात, खूप सोपा प्रश्न मांडला होता. पुढचा मुद्दा समजून घेऊ. सायमा म्हणाली, सायमा म्हणाली म्हणाली नंतर जेव्हा ती बोलली आणि पुढे वाक्य सुरू व्हायचे त्याच्या आधी तिने एक पॉज घेणार. ती सरळ बोलेल का सायमा म्हणाली आपलं असं? असं सरळ कोणी बोलत नाही, त्याला थांबावंच लागतं. तो थांबा दाखवताना एक कॉमा दिलाय, इथं आहे स्वल्पविराम, कॉमा, त्याच्यानंतर इकडे दुहेरी अवतरण चिन्ह, तिचं वाक्य आहे हे लेखन कोणी केले, हे वाक्य आहे तिच्या तोंडचं. या वाक्यात कोणते चिन्ह द्यावयाचे राहिले आहे? कोणतं चिन्ह राहिलंय ह्याच्यात, राहिलंय की नाही, की झालेलं आहे सगळं? बघा बरं, हे चिन्ह कोणतं आहे? ओके, कोणतं चिन्ह राहिलंय? प्रश्न चिन्ह राहिलंय का? हे लेखन कोणी केले? अवतरण चिन्ह एकेरी हे आहे का? नाही. कॉमा आहे का? तो दिलेला आहे. उद्गार चिन्ह आहे का? त्याच्यात भावना नाहीत. भावना असतील तर तो काही मोठ्याने बोलला असेल, आश्चर्य असेल, विस्मय असेल, आश्चर्य काय समुच्चय बोधक असेल, असे असतील तर त्यावेळी हे येईल, पण ते नाही. मग प्रश्नचिन्ह आहे. यस, तिने प्रश्न विचारलेला आहे म्हणून प्रश्नचिन्ह वापरावं लागेल. ठीक आहे, सायमा म्हणाली हे लेखन कोणी केले आहे, मग इथे येईल प्रश्नचिन्ह. ठीक आहे, जर तिचं साधं विधान असतं, वाक्य संपलं असतं तर तिथं योग्य चिन्ह आलं असतं पूर्णविराम. काय आलं असतं? पूर्णविराम. परंतु त्यात प्रश्न असल्यामुळे पूर्णविराम न येता प्रश्नचिन्ह येईल. ओके, ठीक आहे, चला आता आपण पुढचा पुढचे प्रश्न पाहू. चला, आता आपल्या समोर आपण फळ्यावर पुढचा प्रश्न घेतलेला आहे. हा जो प्रश्न आहे हा दोन हजार वीस साली स्कॉलरशिप परीक्षेला विचारला गेलेला आहे. ठीक आहे, इंग्लिश मीडियमच्या परीक्षेमध्ये हा विचारला गेलेला आहे. स्कॉलरशिप दोन हजार वीस ला इंग्लिश माध्यमाच्या पेपरमध्ये होता आठवीच्या. ओके, चला, तरी पाचवी पर्यंत हा प्रश्न असाच विचारला जातो. बघा प्रश्न काय आहे, पुढील वाक्यात पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायवा किंवा द्यावयाचे राहिले आहे? कोणते विरामचिन्ह दिलेले नाही, जे राहिले, जे द्यायला हवं होतं. बघा आता काय आहे, थोडा नकारात्मक प्रश्न आहे, विचार करावा लागणार आहे. बघा घाई करू नका. सारा गाव, सारा गाव एका सुरात बोलत होता. म्हणजे काय अर्थ समजून घ्या. सगळा गाव, सारा गाव एका सुरात बोलत होता. इथं स्वल्पविराम आहे, ठीक आहे, ओके. मग आता पुढचं वाक्य काय आहे त्याच्यामध्ये स्वल्पविराममध्ये, सारा गाव एका स्वरात बोलत होता, स्वल्पविराम. सुमन तू काल कमालच केली. सुमन तू काल कमालच केली म्हणजे हा संवाद आहे जो इथं दुहेरी अवतरण चिन्हात आलेला आहे. हम्म मग आता संवाद आहे, बोललेले शब्द आहेत, त्याच्यामध्ये कोणतं चिन्ह राहिलंय? प्रश्नचिन्ह राहिलंय का? तू काल कमालच केलीस, बघा त्यात प्रश्न वाटतोय का? त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह आहे का? तू काल कमालच केलीस म्हणजे तू काही मोठं काम केलंय का, वेगळं काम केलंय का? किंवा मग ह्याच्यात कॉमा राहिलाय का? कॉमा तर आहे. किंवा अपूर्ण वाटतंय का वाक्य? विचार करा, सांगा. चला कमेंटमध्ये टाकायचंय तुमचं नाव टाकून. हा काय आहे? सुमन तू काल कमालच केली. तुम्हाला येत असेल तर तुम्ही पर्याय क्रमांक एक दोन तीन चार बोटे वर करू शकता. काय वाटतंय? लक्षात येत नाही का? ओके ठीक आहे, मी सांगतो. चला, तू काल कमालच केलीस म्हणजे इथं ह्या शब्दाकडे लक्ष द्या. हे शब्द आश्चर्य व्यक्त करतय का? विस्मय व्यक्त करतय का? हो, या शब्दातून आश्चर्य व्यक्त केलं जातं, भावना व्यक्त केली जाते, भीती व्यक्त केली जाते, खेद व्यक्त केला जातो, खंत व्यक्त केली जाते. तेव्हा काय येतं? उद्गारवाचक चिन्ह येतं. काय येतं? खंत असेल तर, आश्चर्य असेल तर, ठीक आहे, भय असेल तर, शोक असेल तर, अरे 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 वा वा वा, छा छट, विरोध असेल तर अजिबात नाही, हॅ हट, या सगळ्या याला काय वापरतात? उद्गार चिन्ह वापरतात. ओके, आले लक्षात? म्हणजे चिन्हांचा पहिला भाग बघितला नसेल तर तो अवश्य बघा. आणि केवळ प्रयोगी चिन्ह, केवळ प्रयोगी अव्ययामध्ये आपण हा घटक घेतलेला आहे. केवळ प्रयोगी अव्यय सुद्धा पुन्हा बघा. केवळ प्रयोगी अव्यय, त्यामध्ये आपण भरपूर वाक्य घेतलेले आहेत. ओके ठीक आहे, तो घटक पण बघा, तो याच्याशीच रिलेटेड आहे. ओके चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अपूर्ण विराम चिन्ह, अपूर्ण विराम सॉरी अपूर्ण विराम हे चिन्ह केव्हा वापरतात? अपूर्ण विराम नावाचं जे चिन्ह आहे ते केव्हा वापरतात? तोंडचे शब्द दर्शवण्यासाठी, तोंडचे शब्द आहेत म्हणून दाखवायला का? किंवा शब्द जोडण्यासाठी, दोन शब्द जोडण्यासाठी काय वापरतात? संयोग चिन्ह. ओके, तोंडचे शब्द असतील तर ते अवतरण चिन्हात दाखवतात किंवा मग असे दुहेरी अवतरण चिन्हात दाखवतात.
वाक्याचा तपशील द्यावायचा राहिला असेल तर अपूर्ण चिन्ह देतात का? का प्रश्न विचारला असेल तर? प्रश्न विचारला असेल तर प्रश्न चिन्ह देतात विद्यार्थी मित्रांनो. मग राहिला पर्याय तिसरा, वाक्याचा तपशील द्यावयाचा आहे का? यस, वाक्याचा तपशील जर द्यावयाचा राहिला असेल तर अपूर्ण विराम वापरतात. मग अपूर्ण विराम कसा? <clears throat> असा. ठीक आहे. पुढील उदाहरणे सोडवा. पुन्हा एकदा सांगतो, पुढील उदाहरणे सोडवा. ठीक आहे. मग इथं मी इथून पुढं पूर्ण तपशील द्यायचा आहे, वाक्य राहिले आहेत, उदाहरण देणार आहे सात अधिक दोन अशा प्रकारचे, म्हणून मी त्याच्या आधी हे चिन्ह वापरील, त्यावेळी ते असेल अपूर्ण विराम, जे चिन्ह अशा प्रकारे दर्शवलं जातं. म्हणजे तुम्हाला प्रश्न कधी कधी उपयोजनात्मक येतो आणि कधी कधी आकलनात्मक. तुम्हाला किती आकलन झालं, किती स्मरणात राहिलं, चिन्हच तुम्हाला विचारलंय, पण ते कशासाठी वापरतात त्याचा उद्देश विचारला. ओके, चला आता आणखी काही प्रश्न आपण पाहू. बघा आपल्या समोर आपण पुन्हा दोन प्रश्न घेतलेले आहेत. <clears throat> प्रश्न असा आहे, कोणते विरामचिन्ह वापराल किंवा कोणते चिन्ह वापराल ते सांगा. हा पहिला प्रश्न इथं आहे आणि दुसरा प्रश्न त्याच्यासोबत खाली दिलेला आहे. हा पहिला आणि दुसरा. ठीक आहे. बघा वाक्य आहे केवढे हे कौर्य, केवढे हे कौर्य. ठीक आहे. मग काय वापरणार? बघा चार चिन्ह दिलेले आहेत. हे इथं दिलेलं आहे अपूर्ण चिन्ह, हे आहे एकेरी अवतरण चिन्ह, हे प्रश्न चिन्ह आणि उद्गारवाचक चिन्ह. कोणतं येणार? पहिलं येईल, दुसरं येईल, तिसरं येईल की चौथं येईल? कोणतं येईल? कोणतं चिन्ह वापरणार आहे तिथं तुम्ही बोट वर करूनही सांगू शकता. केवढे हे कौर्य, कौर्य म्हणजे काय? क्रौर्य काय? अत्यंत वाईटपणे त्रास देणे दुसऱ्याला, क्रूर हत्या करणे, काहीतरी मारामाऱ्या करणं, मग त्याच्यामध्ये जे काही छळ करणं, ह्या प्रकार दर्शवण्यासाठी हे वापरलं जातं. म्हणजे इथं भावना आहेत, भावना दर्शक आहे, काहीतरी बोललेले, केवढं हे कौर्य, किती वाईट कृत्य केलेलं आहे. मग असं विस्मयबोधक किंवा शोकांतक असेल किंवा तिथं खंत असेल तर अशा ह्याच्यात काय वापरतात? अपूर्ण नाही, एकेरी अवतरण चिन्ह नाही, प्रश्नचिन्ह नाही, तिथं वापरतात उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं, मला काही सांगायचे आहे, मला काही सांगायचे आहे, श्याम म्हणाला. चार मी इथं चिन्ह दिलेले आहेत. परत मला काही सांगायचे आहे, एकेरी अवतरण चिन्ह आहे, इथं अपूर्ण चिन्ह आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे आणि प्रश्नचिन्ह. या चार पैकी काय वापरणार सांगा, चला विचार करून काय वापरणार? मला काही सांगायचे आहे. मग आता श्याम म्हणाला म्हणजे हे श्यामच्या तोंडचं वाक्य आहे का? हो, श्याम बोललेलं आहे. ह्याच्यात प्रश्न वाटतो का? नाही. त्याच्यानंतर मला काही सांगायचं आहे, आता वाक्य पूर्ण झाले म्हणून फुलस्टॉप आहे, त्याच्यामुळे हे चिन्ह येणार नाही. पण हा संवाद आहे का? हो, हा त्याच्या तोंडचा संवाद आहे, म्हणून इथं एकेरी अवतरण चिन्ह येणार. ओके, एक नंबरचा जो पर्याय आहे ना, हा पर्याय हा आहे त्याचा.
मी पर्याय नंबर वगैरे दिले नाही कारण त्यात वेळ जातो लिहिण्यासाठी, आपल्याला मुद्दा समजून घ्यायचा असतो म्हणून. मला काही सांगायचे आहे श्याम म्हणाला, अशा प्रकारचे हे वाक्य आहे. असा प्रश्न परीक्षेला आलेला आहे. ओके, ठीक आहे. आता आपण दोन प्रश्न अजून बघितले, आणखी दोन प्रश्न बघू. चला बघा, आपल्या समोर पुढचे दोन प्रश्न ठेवलेले आहेत. हे प्रश्न अशा प्रकारचेच प्रश्न दोन हजार एकवीस साली सुद्धा विचारले गेलेले आहेत परीक्षेला. इथं आता असं आहे, दोन अवतरण चिन्ह द्यायचे राहिले, दोन सॉरी दोन विराम चिन्ह द्यायचे राहिलेले आहेत. मग बघा इथं काय आहे, इथं एक इथं एक विरामचिन्ह द्यायचं आणि इथं एक विरामचिन्ह द्यायचं. ठीक आहे. हवेतील प्रदूषण कशामुळे कमी होईल, हवेतील प्रदूषण कशामुळे कमी होईल आणि तू सांग. मी आणखी एक बाब क्लिअर करतो. आठवीच्या विद्यार्थ्यांना दोन दोन गोल रंगवायचे असतात, बरोबर आहे. एकाच प्रश्नाच्या उत्तरामध्ये दोन उत्तर असू शकतात, असे काही प्रश्न असतात साधारण सात ते आठ किंवा चार ते पाच. तर याच्यासाठी निश्चितपणे पेपरच्या वेळेला मग तुम्हाला कल्पना दिली आणखी आपण ज्यावेळी पुढे सराव घेऊ त्यावेळी, पण याच्यात दोन मात्र द्यायचे ते तुम्ही ठरवा. खाली सुद्धा शाबास, इथं परत एक चिन्ह आहे आणि इथं एक आहे. शाबास आपण चषक जिंकलाच. ओके, आपण चषक जिंकलाच. इथं सुद्धा दोन चिन्ह द्यायचे आहेत, ते समान असू शकतात किंवा वेगळे असू शकतात, विचार करा. मी तुम्हाला पर्याय पण देतो, ठीक आहे. ओके, मग आता इथं वरच्या ह्याच्यात हवेतील प्रदूषण कशामुळे वाढले, अर्धविराम हे आहे का, प्रश्नचिन्ह आणि त्याच्यानंतर पूर्णविराम किंवा आणखी एक चिन्ह समजा संयोग चिन्ह द्यायचं आहे. बघा या चार पैकी कोणतं देणार आहात? अर्धविराम देता येईल का? हवेतील प्रदूषण कशामुळे कमी होईल प्रश्न आहे का? हो, हा प्रश्न आहे, कशामुळे कमी होईल म्हणजे याच्यात विचारलेला प्रश्न आहे हा, इथं प्रश्न विचारलाय म्हणून इथं प्रश्नचिन्ह, ठीक आहे. आणि तू सांग, तू सांग, मग तू सांग ही क्रिया पूर्ण झाली, मग जर पूर्ण झाली तर इथं पूर्ण विराम, बरोबर. इथं प्रश्नचिन्ह आलं, हवेतील प्रदूषण कशामुळे कमी होईल प्रश्नचिन्ह. आणि तू सांग, शिक्षकाने विचारलं असेल मुलाला हवेतील प्रदूषण कशामुळे कमी झालं असेल, मग तुम्ही याचा आपल्याशी रिलेट करून बघायचा, बोलून बघायचं वाक्य बोलताना तुम्हाला आपोआप त्याच्यातनं हिंट मिळते, तुमच्या लक्षात येते की कसा विचार करायचा, वाचायचे. हवेतील प्रदूषण कशामुळे कमी झालं असेल, कशामुळे कमी होईल, तू सांग, म्हणजे दोन वाक्य आहेत, हे इकडे प्रश्नचिन्ह आणि इकडे हे, ठीक आहे. ओके, चला पुढचं बघू. शाबास आपण चषक जिंकलाच. ओके, शाबास आपण चषक जिंकलाच, लक्षात येते काय आहे? ठीक आहे, परत सांगतो, प्रश्नचिन्ह आहे का, त्याच्यानंतर संयोग चिन्ह आहे का, उद्गारवाचक आहे का, का पूर्णविराम आहे?
भावना आहे. इथं हा केवळ प्रयोगी अव्यय दिसतोय, शब्द दिसतोय, इथं प्रश्न उद्गारवाचक येणार आणि इथं सुद्धा उद्गारवाचकच येणार. शाबास, आपण चषक जिंकलाच. ओके, आले लक्षात? केवळ प्रयोगी वाक्यांना सुद्धा याच्याशी संदर्भ लावा, उद्गारवाचक चिन्ह त्याच्यात वापरलं जातं. आता माझ्या मते आपण विरामचिन्ह हा घटक दोन याच्यात घेतलाय, रिव्हिजन साठी पाचवीला काही तयार केलेला आहे तोही अवश्य बघा. आणि झालेला घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.